घुसखोरी करून राहणाऱ्या 8 बांगलादेशी नागरिकांना अटक, मध्यवर्ती गुन्हे शाखेची कामगिरी. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण माळी, मध्यवर्ती गुन्हे शाखा यांना बांगलादेशी नागरिकांबाबत मिळालेल्या गोपनीय माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मध्यवर्ती गुन्हे शाखा यांना सांगून वरिष्ठांनी मिळालेल्या बातमीची खात्री करून कारवाई करण्याबाबत कळवल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक मध्यवर्ती गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली मध्यवर्ती गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण माळी यांच्या पथकाने गोपनीय बातमीदाराच्या आधारे बांगलादेशी नागरिकांबाबत माहिती काढत असताना एका बांधकाम साईटवर संशयित बांगलादेशी नागरिक काम करीत असल्याबाबत माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी जाऊन बातमीची खात्री करून तांत्रिक विश्लेषण करून 8 संशयित नागरिकांना ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेले इसाम सुमन कलाम गाजी वय वर्ष 27, अब्दुल्ला अली मंडल वय वर्ष 30, शाहीन मफिजुल मंडल वय वर्ष 23, लासेल नुरअली शंतर वय वर्ष 23, आस्दा अर्शद अली मुल्ला वय वर्ष 30, अलीम सुख आखान मंडल वय वर्ष 32, अल अमीन अमनुरी शेख वय वर्ष 22, मोहसिन मेफिजुल मुल्ला वय वर्ष 22 यांच्याकडे भारतीय नागरिक असल्याबाबत पुरावा मागितला असता ते उपलब्ध करून देऊ शकले नाही. तसेच 2 इसामांकडे आधार कार्ड मिळून आले. त्याबाबत घेतलेल्या इसामाकडे अधिक चौकशी करता बांगलादेशमधील इसाम याने बॉर्डर पार करण्यासाठी मदत केली असून त्यातील एक आरोपी नामे सुमन गाजी हा सर्वात प्रथम भारतात आला व त्यानंतर त्यांच्या संपर्कातून उर्वरित आरोपी भारतात आले. त्याबाबत घेतलेल्या इसमाकडे सखोल चौकशी करण्याकरिता गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास श्री सचिन खैरनार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, आडगाव पोलीस स्टेशन हे करीत आहेत. सदरची कामगिरी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, प्रशांत बच्चाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, नाशिक शहर, संदीप मिठ्ठे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथक डॉक्टर अंचल मुदगल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास चव्हाणके, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण माळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शेखर खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक किशोर देसले, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू बागुल, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नामदेव सोनवणे, पोलीस हवालदार 558 गणेश वाघ, पोलीस हवालदार 622 प्रवीण वेटाळ, पोलीस हवालदार 774 समीर चंद्रमोरे, पोलीस हवालदार 1760 हिंडे मोपणा, 2044 मनीषा जाधव मोपोणा, 2108 वैशाली घरटे, पोलीस अंमलदार 2446 अतुल पाटील, पोलीस अंमलदार 2055 गौ खंडारे, पोलीस अंमलदार 1929 युवराज कानमाले, मध्यवर्ती गुन्हे शाखा तसेच गुन्हे शाखा युनिट 2 कडील पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस हवालदार प्रकाश बोडके, पोलीस हवालदार प्रकाश महाजन, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, पोलीस हवालदार मनोज परदेशी, पोलीस नाईक महेश ठाकूर यांनी संयुक्तरित्या पार पाडली. संपूर्ण कारवाईत मध्यवर्ती गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण माळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास चव्हाणके यांच्या पथकाने विशेष कामगिरी केली आहे.
नागरिकांच्या शोध मोहिमेसाठी काही काळापासून मोहीम राबवण्यात आलेली होती. मागच्या आठवड्यामध्ये क्राईम ब्रांच नाशिक शहर पोलीस यांना माहिती मिळाली की एक कन्स्ट्रक्शन साईट आहे ज्या ठिकाणी साधारण 600 लेबर काम करतायत. तर त्या ठिकाणी काही बांगलादेशी नागरिक हे आपली ओळख लपवून त्या ठिकाणी काम करत आहेत. तर त्या इन्फॉर्मेशनला वर्कआउट करण्यात आलं, जी गोपनीय इन्फॉर्मेशन मिळालेली होती त्याच्यामध्ये आमच्या मागे हे जे सर्व क्राईम ब्रांचचे अधिकारी अंमलदार आहेत यांनी खूप अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे. API माळी यांना इन्फॉर्मेशन मिळालेली होती. माळी साहेब कुठे आपण? अतिशय उत्कृष्ट इन्फॉर्मेशन मिळालेली होती आणि त्याच्यानंतर साधारण 4 दिवस ही सर्व टीम वेषांतर करून वेगवेगळ्या प्रकारचे वेश करून, कधी लेबरच्या वेशामध्ये किंवा कधी इतर कुठल्या वेगळ्या वेशामध्ये या कन्स्ट्रक्शन साईटला व्हिजिट करत होते आणि ही इन्फॉर्मेशन त्यांनी वर्कआउट केलेली आहे. काल त्यांना 8 बांगलादेशी नागरिक हे त्या कन्स्ट्रक्शन साईटवर निष्पन्न झालेले आहेत. त्यानुसार आम्ही ही केस केलेली आहे. त्याच्यामध्ये आम्हाला बांगलादेशचे जे ओळखपत्र आहेत, ही ओळखपत्र अशा प्रकारची त्यांच्यापैकी काही जणांकडे मिळालेली आहेत. काही जणांकडे तसे त्यांचे शाळेचे दाखले, ते बांगलादेशचा शाळेचा दाखला आहे किंवा बर्थ सर्टिफिकेट आहे, अशा प्रकारचे काही डॉक्युमेंट्स आम्हाला मिळालेले आहेत. त्यांचा जो बांगलादेशातील एजंट असतो तो त्यांना कॉन्टॅक्ट केल्यावर तो क्रॉस बॉर्डर त्यांना कलकत्त्यामधील एजंटचा कॉन्टॅक्ट करून देतो. ते बॉर्डर क्रॉस करतात आणि त्याच्यानंतर तो जो इंडियामधला एजंट आहे तर तो त्यांना विविध ठिकाणी किंवा जसे हा 12 वर्षापूर्वी आलेला आहे याच्या ओळखीचे काही लोक असतील तर ते त्या लिंकप्रमाणे या ठिकाणी काम करायला येतात.
इथं जे राहण्याचं आहे त्यांचं, तर काय त्यांचा उद्देश काय होता? साधारणतः प्राथमिक दर्शनी काही माहिती मिळाली का? त्यांचं राहण्याचं 12 वर्षापासून एक व्यक्ती राहतोय, बाकीचे 7 व्यक्ती जे आहेत त्यांचा राहण्याचा उद्देश काय आहे साधारणतः प्राथमिक दर्शनी?
प्रथमदर्शनी जे तपासात निष्पन्न झालेलं आहे त्याच्यामध्ये त्यांचा जो उद्देश आहे हे काही इकडे काम करण्यासाठी आलेले आहेत आणि काम करून मग त्यांना जे काही पैसे मिळतील ते त्यांच्याकडे ते कलकत्त्याला त्यांच्या बँक अकाउंटमधून पाठवतात. तिकडे ते पैसे काढून ते बांगलादेशला नंतर ट्रान्सफर करण्यात येतात. अशा प्रकारचं आत्तापर्यंत निष्पन्न झालेलं आहे. पण सर्व अँगल्स या केसमधले जे आहेत ते आमचे अधिकारी तपास करतात. ची कारवाई अजूनपर्यंत तपासात निष्पन्न झालेली नाही आहे. त्यांचा गुन्हा एवढाच आहे की अवैधरित्या ते भारतात प्रवेश केलेला आहे त्यांनी आणि आपल्याकडे त्यांचं अस्तित्व मिळून आलेलं आहे.
सर, ज्या साईटवर काम करत होते त्या साईटची काही चौकशी, म्हणजे ज्याचं कन्स्ट्रक्शन आहे त्यांच्याशी काही चौकशी झाली का?
जे साईट्स आहेत त्यांची चौकशी झालेली आहे, कारण आम्ही आठवड्याभरापासून हा उपक्रम आणि हे ऑपरेशन राबवत आहे. तर त्या ठिकाणी काम करणारी जी लोकं आहेत, तसेच त्या ठिकाणी जे इतरही लेबर आहेत, तर यांची चौकशी केलेली आहे आम्ही आणि पुढेही याची चौकशी चालू आहे.
माननीय पोलीस आयुक्त सर, तसेच माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे सर, माननीय पोलीस उपायुक्त मुख्यालय सर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे तसेच सूचनांप्रमाणे आम्ही काम करीत असताना मला गुप्त बातमी मिळाली की काही कन्स्ट्रक्शन साईटवर बांगलादेशी नागरिक काम करीत आहेत. त्यावेळेला सदर बातमीची खात्री करण्यासाठी आम्ही 4 दिवसापासून त्या ठिकाणी वेषांतर करून, काही मजुराचे वेषांतर करून, तसेच सुपरवायझरचं वेषांतर करून त्या ठिकाणी मी व माझे सहकारी असे रेकी करत असताना त्यांचा ट्रॅक ठेवला आणि सदर बातमीची खात्री झाल्यानंतर सदर इसमांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे.
कोणाकोणाचा काय काय रोल होता सर? पटापट इंट्रोड्यूस करा.
त्यामध्ये
एक मिनिट, कोणाकोणाचा काय काय रोल होता पटकन
सुपरवायझरचा रोल करणारे आमचे माझ्यासोबतचे API Chavanke साहेब,
पुढे या.
तसेच
सुपरवायझर म्हणजे काय नक्की काय?
सुपरवायझरच्या आमचे असिस्टंट म्हणून जाधव मॅडम या पण आमच्यासोबत होत्या. तसेच मजुराचा रोल अजून महत्त्वाचा त्यांनी ज्यांनी बनवला ते आमचे पठाण SI Pathan होते.
पठाण साहेब या पुढे.
असे आम्ही सर्व 4-5 दिवसांपासून त्या ठिकाणी रेकी करत होतो. रेकी करत असताना बांगलादेशी नागरिक असल्याची आम्हाला पूर्ण खात्री मिळाली. खात्री मिळाल्यानंतर आम्ही वरिष्ठांना ही माहिती दिली. वरिष्ठांकडून जसे आम्हाला सूचना प्राप्त झाल्या त्याप्रमाणे आम्ही छापा टाकून त्या सदर इसमांना ताब्यात घेतले. ती बांगलादेशी कडची होती. तसेच बांगलादेशात बोलत होते आणि मी माझ्या गुप्त बातमीदाराला जे सांगितलं होतं त्याला सदर इस्मांची भाषेची कल्पना होती, त्यामुळे त्याने सुद्धा आम्हाला त्या बातमीचा दुजोरा दिला.
बांगलादेशात
तुम्ही जो रोल केला तो किती वेळासाठी तुम्हाला तो रोल करावा लागला सगळ्यांना? किती दिवस झाला?
आम्ही 4 दिवसापासून त्या ठिकाणी फिरत होतो, अधूनमधून फिरत होतो, अधूनमधून त्या ठिकाणी सर्व वर्कर्सशी बोलत पण होतो. असे करीत असताना आम्हाला ती माहिती मिळाली.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.